नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि याच्यामध्ये एक मसाला टाकणार आहे. तो मसाला कोणता आहे ती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथं मी रात्री भिजत घातलेले वाटाणे होते, तरी आता ही वाटाणे पण या बटाट्यासोबत शिजवून घ्यायचे. आता ही बटाटे अशा पद्धतीनं कापून घ्यायचे थोडे थोडे, लवकर शिजण्यासाठी ही ट्रिक आहे. एक गिलास पाणी टाकायचे आणि गॅसवर ठेवायचे शिजवण्यासाठी. आता दोन शिट्ट्या मध्यम गॅसवर घेतलेल्या आहेत. आता एकदम छान असं बटाटे पण शिजलेले आहेत आणि वाटाणे पण शिजले. तर आता हे बटाट्याचं वरचं साल काढून घ्यायचे. तर थोडंसं बटाटे गरम आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं वरचं बटाट्याचा साल काढून झालेलं आहे. आता इथं वाटाणे पण शिजलेले आहेत, हे बटाटेमध्ये काढून घ्यायचे आणि या बटाट्याच्या एकदम बारीक अशा फोडी बनवायच्यात, त्यामुळे जेवताना एकदम अशा खायला पण सोप्या जातात आणि लहान मुलांना पण खायला येतात. त्यामुळे थोडंसं लहान फोडी बनवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीनं फोडी बनवून घेतलेल्या आहेत मी सर्व बटाट्याच्या. आता बाकीचं साहित्य बटाट्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी तयार करून घ्यायचे. इथं दोन कांदे घेतलेले, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि कांदे एकदम बारीक असे कट करून घ्यायचे. आवडत नसतील तर कांदा नाही टाकला तरी चालतो, लसणाची फोडणी द्यायची. इथे हिरवी मिरची एक टाकलेली आहे, टाकायची आपल्याला तर कट करून घेतलेली आहे. आता अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, मोठा असल्यामुळे मी अर्धाच घेतला आहे. थोडेसे को कढीपत्त्याचे पाने घेतलेत आणि कढई गॅसवर ठेवले. आता दोन पळ्या तेलाच्या किटलीमधल्या तेल टाकायचे. तर तेल एकदम छान असं गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी टाकायची आणि जिरे पण टाकायचे त्याच्यामध्येच. आता इथं मी तेजपान टाकले, तेजपानाचं सुगंध भाजीमध्ये छान असा उतरतो आणि मिरची पण तेलात टाकली. आता कांदा तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचे दोन चार पानं टाकलेत, यामुळं भाजीला एकदम छान सुगंध येतो. त्यामुळं आता आता इथं कांदा एकदम छान सोनेरी रंगामध्ये तळून झालेला आहे. लगेच याच्यात लसण पेस्ट टाकायची थोडी आणि लसण अद्रक पेस्ट मी आधीच कुटून ठेवलेली होती. आता थोडासा कांदा तळत आल्यावर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचे.
आता टोमॅटो मऊ होईपर्यंत ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. आता हळदी हळदीचा एक अर्धा चमचा टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचे, काळा तिखट टाकायचे अर्धा अर्धा चमचा, धने जिरे पावडर टाकायचे, थोडंसं गरम मसाला टाकायचा. आता इथं मी पदार्थ कोणता आहे ते दाख सांगणार आहे तुम्हाला. तर इथं मी पावभाजीचा मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे. तर या मसाल्यामुळे एकदम छान चवदार भाजी होते. आणि आता बेडगी मिरची पावडर टाकलेला आहे एक चमचा, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. आता एकदम छान मसाला असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला इथे बटाट्याची भाजी टाकून घ्यायची, तेलामध्ये परतून घ्यायची. आता मी बाजूला गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे पाणी, ते पण याच्यामध्ये टाकायचे. पाणी गरम टाकायचे, त्यामुळे भाजीला चव छान लागते. आणि आता याला पाच मिनटं असंच शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही कारण आधीच बटाटा शिजलेला आहे. आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं अर्धा टाकायचं आहे, मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथे एकदम छान असं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान अशी बटाट्याची भाजी तयार झाली. तुम्हाला जर पाणी आणखीन थोडंसं भाजीत आवडत असेल तर थोडं जास्त टाकलं तरी चालते. आता इथं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.